पत्रास कारण की बोलायची हिंमत नाही, पत्रास कारण की बोलायची हिंमत नाही आणि राजसाहेब तुमच्याविषयी बोलणं म्हणजे कुण्या ऐऱ्यागैऱ्याची गंमत नाही. ससनी जय महाराष्ट्र राजसाहेब. राजसाहेब, तुमचं नाव जरी घेतलं किंबहुना महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचं नाव जरी घेतलं तरी सर्वात प्रथम सर्वात अगोदर सर्वांना आठवतो तो म्हणजे हा आपला महाराष्ट्र. महाराष्ट्र, मराठी भाषा, मराठी माणूस आणि मराठी संस्कृतीला नैतिक अधिष्ठान प्राप्त करून देणं हेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं कायमच उद्देश राहिलेला आहे. तसा हा महाराष्ट्र आपला नेमका कसा आहे, महाराष्ट्र आहे तरी कसा? महाराष्ट्र आहे तलवारीच्या तळपणाऱ्या पातींचा, महाराष्ट्र आहे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातील विश्वासोशा नात्यांचा, महाराष्ट्र आहे वारकरी संप्रदायाच्या भगव्या पताक्यांचा आणि महाराष्ट्रच आहे देशाच्या स्वातंत्र्य चळवळीतील हुतात्म्या देशप्रेमी नागरिकांचा. या महाराष्ट्रावरती अनेक जणांनी राज्य केलं, या देशावरती अनेक जणांनी राज्य केलं. आपला हिंदू राजा राजा रामदेवराव जाधव हा गाफील राहिला आणि देवगिरी किल्ल्यावरती आपल्याच माणसाने फितुरी केली आणि ज्या ठिकाणी धान्याची कोठारं पाहिजे होती त्या ठिकाणी मिठाची कोठारं सापडली आणि त्या ठिकाणी अल्लाउद्दीन खिलजी आला आणि सर्व देश पादक्रांत करून घेतला आणि सर्वत्र अन्यायाचं अत्याचाराचं वातावरण सुरू झालं. कोणी येत होतं अन्याय अत्याचार करत होतं. हा अन्याय हा अत्याचार कुठपर्यंत सहन करत होता महाराष्ट्र? तर पुढची 350 वर्ष जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होत नव्हता. आणि छत्रपती शिवराय जन्माला आले आणि हा महाराष्ट्र धन्य धन्य झाला, हा मराठी मुलूक अवघा धन्य झाला. आणि या महाराष्ट्रानं सर्वात प्रथम या देशाला हिंदवी स्वराज्य जर दिला कोणी असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं. आणि मग काय, या महाराष्ट्रातील बाला बलुतेदार, 18 अलुतेदार सर्वांना एकत्रित घेऊन प्रत्येकाला प्रत्येकाशी साजेशी कामगिरी देऊन छत्रपती शिवरायांनी या महाराष्ट्राला घडवलं. ज्या मुघलांनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाढवाचा नांगर हाकला होता त्याच मातीमध्ये शिवछत्रपतींनी सोन्याचा नांगर हाकून ही माती धन्य धन्य करून सोडली. तोच महाराष्ट्र पुढच्या 100, 150, 200 वर्षानंतर पुन्हा एकदा इंग्रजांच्या ताब्यामध्ये आला, किंबहुना संपूर्ण देश इंग्रजांच्या ताब्यामध्ये आला. आणि त्यावेळेस सुद्धा या महाराष्ट्रानं अतुल्य आणि अमोघ असं योगदान दिलं. लोकमान्य टिळकांपासून ते स्वातंत्र्यवीर सावरकरांपर्यंत, क्रांतिसिंह नाना पाटलांपासून ते सर्वच्या सर्व त्या हुतात्मांपर्यंत सर्वांनी या महाराष्ट्राला योगदान दिलं, देशाला योगदान दिलं. आणि हा महाराष्ट्र त्यामुळेच आज प्रत्येक गोष्टीमध्ये अग्रेसर आहे. परंतु त्यानंतर मात्र काय झालं, या महाराष्ट्राला, या मराठी भाषेला कुठेतरी अडगळीचं स्थान निर्माण होऊ लागलं. आपलाच मराठी माणूस मुंबई पुण्यासारख्या शहरातून बाहेर फेकू लागला. ज्या मुंबईची ओळख गिरणी कामगारांचा शहर म्हणून होती, मराठी माणसांचं शहर म्हणून होती, त्याच मुंबईमध्ये मराठी माणसाला राहण्याचे सुद्धा त्या ठिकाणी अनेक ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण होऊ लागलं.
आणि हा सर्व अन्याय अत्याचार तुम्ही बघत होता आणि हा अन्याय अत्याचार तुम्हाला सहन होत नव्हता आणि त्यामुळंच 2006ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाली. याने पहिल्याच सभेमध्ये तुम्ही महाराष्ट्राला अर्पण करत असताना सांगितलं की होय, मी आज या क्षणाला महाराष्ट्राला अर्पण करीत आहे, होय मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र माझा. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी संस्कृतीविषयी, मराठी भाषेविषयी अतुल्य असं प्रेम निर्माण झालं. मराठी भाषा दिन या महाराष्ट्रामध्ये साजरा होऊ लागला तो आपल्यामुळेच. या महाराष्ट्रामधील तरुणांच्या रोजगारासाठी रेल्वे भरतीची परीक्षा असो किंवा महाराष्ट्रामध्ये अनेक उद्योगधंद्यांच्या कंपनी असो, त्या कंपनीवरती मराठी भाषेचा फलक दिसू लागला तो म्हणजे सन्माननीय राजसाहेब आपल्यामुळेच. या महाराष्ट्रामधील शेतकरी जीन्स पॅन्ट आणि टी शर्टवरती बसून ट्रॅक्टरवरती मला बसलेला पाहायचा आहे अशा पद्धतीनं तुम्ही स्टेटमेंट केलं. अनेक जणांना ते स्टेटमेंट सुद्धा हास्यास्पद वाटू लागलं, परंतु त्या स्टेटमेंटचा अर्थ काय होता तर तो अर्थ असा होता की या महाराष्ट्रामधील जो काही सद्यस्थितीला तरुण आहे त्या तरुणांना आपल्या आई वडिलांनी केलेलं काबाड कष्ट स्वतःने बघितलेलं आहे, त्या पद्धतीची परिस्थिती स्वतःची होऊ नये असं त्याला वाटतं आणि त्यामुळं ती परिस्थिती बदलली पाहिजे, शेतीला ग्लॅमर आलं पाहिजे असा तुमचा उद्देश होता आणि तो उद्देश देखील साहेब प्रामाणिक होता. या महाराष्ट्राचं राजसाहेब तुम्ही राजकारणच 2006-7 साली बदलून टाकलं. ज्या घरातील पोरांना वाटत सुद्धा नव्हतं की आम्ही राजकारणामध्ये येऊ शकतो, आम्ही नगरपालिका महानगरपालिकेला विधानसभेला उभा राहू शकतो, त्या प्रत्येक राजकारणात विस्थापित घरातील पोराला आणलं आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी साजेशी जबाबदारी दिली. प्रत्येकाला विधानसभेला, नगरपालिकेला, जिल्हा परिषदेला तिकीट देऊन प्रत्येकाला तुम्ही न्याय देण्याचा प्रयत्न केला. राजसाहेब, या महाराष्ट्राच्या विकासाची ब्ल्यू प्रिंट आपण मांडलीत. मला वाटत नाही की संपूर्ण देशामध्ये विकासाची ब्ल्यू प्रिंट मांडणारा कोणी नेता तुम्ही सोडून दुसरा असाल. 7-8 वर्ष अत्यंत चांगल्या पद्धतीने अभ्यास करून महाराष्ट्रामधील प्रत्येक समस्येवरती सोल्युशन काढून महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंट तुम्ही मांडली आणि त्या महाराष्ट्राच्या ब्ल्यू प्रिंटमध्ये येणाऱ्या काळामधील महाराष्ट्राला या जगामध्ये टॉपमध्ये नेण्याची क्षमता असलेली सर्व त्या ठिकाणी सोल्युशन्स त्या महाराष्ट्राच्या ब्ल्यू प्रिंटमध्ये दडलेले आहेत. परंतु खऱ्या अर्थानं सन्माननीय राजसाहेब, तुम्ही महाराष्ट्राच्या हिताचाच राजकारणापेक्षा जास्त विचार केला. या महाराष्ट्रातील चित्रपटसृष्टी टिकली पाहिजे, वाढली पाहिजे म्हणून महाराष्ट्रातील सर्वसामान्य घरातील चित्रपट कलाकार असेल, गायक असेल, दिग्दर्शक असेल, निर्माते असतील, प्रत्येकाला तुम्ही कधीही वाच्यता न करता अनेक पद्धतीनं मदत केली आणि कधी याच्या बदल्यामध्ये त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा राजकीय फायदा तुम्ही करून घेतला नाही. या महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे निर्माण झाले पाहिजे, सर्वसामान्य घरातील पोरं तरुण उद्योजक निर्माण झाली पाहिजेत, म्हणून सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं गेल्या 18 ते 20 वर्षामध्ये सतत संघर्ष केलेला आहे. आणि हे असं असताना तुम्ही कधीही राजकारणापेक्षा समाजकारणावरती भर दिली आणि म्हणूनच राजसाहेब आपण सद्यस्थितीला राजकारणामध्ये म्हणावंसं संसदीय पातळीवरती आपला पक्ष सद्यस्थितीला नाहीये. परंतु ठीक आहे, सत्ता येत असते जात असते, परंतु विचार हा सर्वश्रेष्ठ असतो. विचारच कायम टिकून राहतो आणि तो विचार आपण राजसाहेब जपलेला आहे. येणारा काळ नक्कीच सुवर्णदायी आहे. या महाराष्ट्रामधील तरुणांना सद्यस्थितीला नक्कीच समजतंय की कोणत्याही भावनेच्या आहारी न जाता सद्यस्थितीला महाराष्ट्राच्या दृष्टीनं महत्वाची भूमिका मांडणारा नेता कोण आहे. या महाराष्ट्रातील मराठी तरुणांसाठी झटणारा, पेटणारा, वेळ प्रसंगी हजारो केसेस अंगावरती घेणारा एकमेव पक्ष महाराष्ट्रामध्ये असेल तर तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. आणि त्यामुळं येणारी वेळ आपली बदलणार आहे राजसाहेब. हाय अंधेरा बहुत, अब सूरज निकलना चाहिए, मौसम कैसा भी हो, अब ये परिस्थिती बदलना चाहिए. ही परिस्थिती राजसाहेब नक्कीच येणाऱ्या काळामध्ये बदलणार आहे. अंधेरा हटेगा, सूरज निकलेगा. आणि या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या महाराष्ट्राच्या सत्तेवरती जाण्यास आता फार वेळ आपण दूर नाही. महाराष्ट्रातील एक मराठीमध्ये अत्यंत अप्रतिम असं गाणं आहे, फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश, दरी खोऱ्यातून वाहे प्रकाश प्रकाश. तो महाराष्ट्राच्या कीर्तीचा प्रकाश, शिवछत्रपतींच्या विचारांचा प्रवास, महाराष्ट्रातील मराठी भाषेचा प्रख्यातांपासून ते कुसुमाग्रजांपर्यंतच्या सर्व कवींचा, लेखकांचा, दिग्दर्शकांचा सन्मान, महाराष्ट्रातील मराठी तरुणांचा सन्मान राजसाहेब फक्त आपणच करू शकता. आणि म्हणूनच या महाराष्ट्राला पुन्हा एकदा गरज आहे तुमच्या विचारांची. तलवारीशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, तलवारीशिवाय विचारांशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. आणि